आपल्या दुकानाची चोरी झालेली आहे, तर चोरी नेमकी कोणत्या दिवशी आणि कशी झाली, काय सांगाल त्याबद्दल आपण?
नमस्कार, माझं नाव विष्णू लांडगे आहे. 21 तारखेला रात्री मी दुकान बंद करून रोजच्या टायमिंगला निघून गेलो. तसंच सकाळी 22 तारखेला सकाळी रोजच्या टायमिंगला 10 वाजता मी दुकानावर गेलो. दुकानावर गेल्याच्यानंतर एका साईडनं त्या दुकानाच्या डाव्या साईडचं शटर ओपन होतं. त्याच्यानंतर मी बघितलं की असं प्रकार कशामुळे घडला. मग मी उजव्या साईडचं कुलूप उघडून आतमध्ये गेलो, तरी बघितलं की आतमध्ये जे काही पैसे माल जे ठेवलेला आहे ते आहे का व्यवस्थित. जाऊन बघितलं तर गल्ल्याच्या खाली कॅश ठेवलेली होती, ती कॅश नेली आणि ब्रँडेड माल जो होता तो मालही गायब झाला. तर मी CCTV लगेच ओपन केला आणि ओपन केल्याच्या नंतर पाहिलं की दुकानात आतमध्ये कोण आलं होतं, तर अज्ञात दोन व्यक्ती आतमध्ये येऊन चोरी करून निघून गेले.
बरं, या संदर्भाने आपण काय पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आहे का, FR?
हो, या संदर्भात कळंबमध्ये FR दाखल केलेला आहे.
कळंब पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे.
हो.
बरं, अद्यापर्यंत पोलीस प्रशासनाने आरोपीला अटक केलेला आहे का?
नाही केलेला आणखी.
बरं, एकूण आपले रोख रक्कम किती आणि अंदाजे आपल्या माल किती रुपयाचा चोरीला गेला, काय सांगाल त्याबद्दल?
माल जो आहे तो टोटल 15,000चा माल चोरीला गेलेला आहे आणि कॅश 15,000 रुपये चोरीला गेलेले आहे.
एकूण म्हणजे 30,000 रुपयाचे.
30,000 रुपये, हो.
बरं, प्रशासन तुम्हाला तपासकामी मदत करते की नाही, पोलीस प्रशासन?
ते म्हणले होते की आम्ही 2 ते 3 दिवसामध्ये त्याचा तपास लावू, पण त्याच्यानंतर परत आणखीनही पोलीस लोक दुकानी आले नाही आणि काही नाही.
आणखी म्हणजे तुम्हाला काही संपर्कच नाही पोलीस?
संपर्कही नाही. आम्ही फोन केला होता पण फोनही त्यांचा लागला नाही.
बरं, आपल्याला पोलीस प्रशासन सहकार्य करत नाहीत असा एक तुमचा आरोप झाला. जर भविष्यामध्ये पोलीस प्रशासनाने जर तुम्हाला सहकार्य नाही जर केलं तर तुमची दिशा कसं आंदोलन राहील का काय राहील?
जर पोलीस प्रशासनानं जर मला सहकार्य नाही केलं तात्काळ, तर मी पुढे चालून मी आंदोलन किंवा उपोषण करणार पोलीस स्टेशन समोर बसून.